आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आणि अशातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महायुतीचे नेते आणि कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत. जिथे जिथे शक्य तिथे mahayuti म्हणून लढणार असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं. तर काही ठिकाणी युती झाली नाही तर तिथे मैत्रीपूर्ण लढत असेल असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तसंच कुणीही कुणासोबत जाऊ द्या तरीही या निवडणुकीत भाजप आणि महायुतीचाच विजय होईल असा विश्वासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलाय.
कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि mahayuti हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे. की जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुतीने आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिलेले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की स्थानिक नेतृत्व जो निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही काही कारणाने त्या ठिकाणी मित्र पक्षांवर कोणीही टीका करणार नाही. काही ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा ही वीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. बारावीची लेखी परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. तसंच प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. तर वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीमध्ये दहावीची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन परीक्षा दोन फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. बारावीची परीक्षा ही दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या दरम्यान होणार आहे. आता एक सविस्तर बातमी. एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी आता गोड होणार आहे, कारण राज्य सरकारनं एस टी कर्मचाऱ्यांसाठी सहा हजारांचा दिवाळी बोनस जाहीर केलाय. त्यासोबत बारा हजारांची उचलही एस टी कर्मचाऱ्यांना घेता येणार आहे. या निर्णयानंतर एस टी कर्मचारी संघटनेनं आंदोलन स्थगित केलं. विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानात आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत एस टी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांच्या बोनसबाबत निर्णय झाला.
सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना ते भेटणार आहेत. या भेटीसाठी शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, शेकापचे जयंत पाटील, रईस शेख आणि वर्षा गायकवाड उपस्थित राहणार आहेत. मतदार यादीतील त्रुटी, नावं गळती, चुकीच्या नावांची दुरुस्ती यासह विविध मागण्यांसाठी हे शिष्टमंडळ भेट घेणार आहे. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर दुपारी दीड वाजता महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून संयुक्त पत्रकार परिषद घेतली जाणार आहे.
हा विषय एका पक्षाचा नाही. मतदार यादीतले घोटाळे, ईव्हीएमचे घोटाळे, निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार, भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात. हे एकट्याचं कामच नाहीये.